बघा कुठला शब्द आहे? Make.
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 सांगा ही कुठला आहे रे? कोण सांगतंय? रुद्र सांग.
हा.
कुठला आहे?
केक.
केक. हा, हे सांग.
सेक.
आणखी सांग. हा.
टेक.
टेक. समजतंय? Chance.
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 स उच्चार काढायचा. बघा याचा स उच्चार काढायचा. स उच्चार काढायचा कशामुळं? समोर ये आलंय म्हणून. हा, चान्स. पॉप्युलर.
Popular.
हा, पॉप्युलर.
Popular.
Popular. हा, एक एक शब्द वाचा. In for may शन.
In for may शन.
इन्फॉर्मेशन.
Information.
लक्षात ठेवायचा, फोडायला पाहिजे ना. Call.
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 Light.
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 बघायला लाय आणि ह्याला ट, हे सायलेंट ठेवायचं. लाईट.
Light.
हे कुठं जरी दिसलं तरी सायलेंटच असतं जी याच्या. Light. There.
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 Such.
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 So.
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 Back.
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 ब बवर अर्धा चंद्र, ब बवर अर्धा चंद्र आणि सी आणि के आल्यावर काय असतं? कच असतं. Back.
Back.
Right.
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 GH काय होतं? सायलेंट राहतं. Give.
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 Rest.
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 Some.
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 Peace.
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 Prefer.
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 Again.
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 अ आणि गेन.
Again.
Again. May.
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 वाचा Niket.
Say.
Rudra.
Be. Day.
Small.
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 Egg.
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 Egg नाही म्हणायचं, एग. एग म्हणजे अंडा. एग, ए एडक्याचा आणि ग, एग.
Egg.
समजतंय? Could.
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 हे काय झालं? Should.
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 हे काय झालं मग?
Would. Would.
Would. समजतंय? Could, should, would. Wait.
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 Document.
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 आताच बघितला. Should.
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 Time.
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 E silent हा, ह्याला टी न वाचता टाय वाचायचं, time. Stone.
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 बघा, ऑफन.
Often.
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 हा टी सायलेंट ठेवायचा. बघा, ओ, अ आणि फ आणि डायरेक्ट न, ही पण सायलेंट. ऑफन.
Often.
राहील ना लक्षात? हां. विजिट.
Visit.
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 व्हिसिट नाही म्हणायचं, visit.
Visit.
Around.
Round.
Around.
Round.
Around.
Round.
Ground असतं ना तसं around. Red.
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 Reach.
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 Reach म्हणजे काय कार्तिकी? पोहोचणे. काय?
पोचणे.
पोहोचणे. Stand.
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 Stand up म्हणजे उभा राहणे. हा, स्टँड अप म्हणजे उभा राहणे, लक्षात ठेवा, स्टँड अप.
राहणे.
थिंक.
Think.
Think म्हणजे विचार करणे.
Think.
बेस्ट.
Best.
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 बवर एक मात्रा बे आणि सला ट, best.
Best.
Set.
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 Up.
Up.
उप नाही म्हणायचं, अप म्हणायचं. अफ लक्षात राहू द्या. अ आणि प, उप असं नाही वाचायचं, अप असं वाचायचं.
Up. On.
Under stand.
Der. Stand.
Understand.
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 बघा, हे पण र सायलेंट राहतो स्पीडमध्ये वाचताना. अंडरस्टँड
Understand.
येईल उच्चार काढता हळूहळू. बघा, कुठं नाही म्हणायचं, कट म्हणायचं. काय?
Cut.
Cut. Cut म्हणजे कापणे. कट.
कापणे.
कट म्हणायचा, कुठ नाही म्हणायचं, कट. काय पुट आहे? काय पुट?
Put. Put.
पट नाही म्हणायचा, पुट. बघा, ह्याला कट म्हणायचं पण ह्याला पुट म्हणायचं. ह्याचा यूचा उच्चार घ्यायचा उकार म्हणून. हा शब्द लक्षात ठेवायचा. हां, fire.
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 फिर नाही म्हणायचं, फायर.
Fire.
समजलं? समजलं का शब्द?